आता बातमी आहे बुलढाणा जिल्हा येथील शेतकरी नेते रविकांत तुपकर लढणार आहेत विधानसभेची निवडणूक. जिल्ह्यात 6 विधानसभेत स्वतंत्र उमेदवार उभे करणार आहेत. नुकत्याच पार पडलेल्या सार्वत्रिक लोकसभा निवडणुकीमध्ये बुलढाणा लोकसभेसाठी अपक्ष उमेदवार म्हणून निवडणूक रिंगणात उतरलेले रविकांत तुपकर पराभूत झाले आहेत. परंतु अपक्ष निवडणूक लढवूनही तोलामोलाची मते घेणाऱ्या रविकांत तुपकर यांची चर्चा संपूर्ण जिल्ह्यात होत आहे. काट्याची टक्कर देऊन लोकसभेत पराभूत झालेल्या रविकांत तुपकर यांनी आगामी काळात होत असलेल्या विधानसभेसाठी निवडणूक लढवण्याचे संकेत दिले आहेत. या निमित्ताने आयोजित बैठकीमध्ये तुपकर यांनी हा खुलासा केला आहे. त्याच अनुषंगाने एका बैठकीचे आयोजन करण्यात आले होते. त्यामध्ये बुलढाणा जिल्ह्यातील सर्वच विधानसभा मतदारसंघामध्ये उमेदवार उभे करून निवडणूक लढणार असल्याने कार्यकर्त्यांनी कामाला लागण्याचे आवाहन त्यांनी याप्रसंगी केले. तर 13 किंवा 14 जुलैला पुणे येथे राज्यातील कार्यकर्ते आणि पदाधिकाऱ्यांची बैठक घेणार असल्याची माहिती त्यांनी यावेळी बोलताना दिली आहे. या बैठकीमध्ये राज्यात कुठे कुठे विधानसभा लढायची ते ठरवणार असून राज्यातील जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगरपालिकात सुद्धा उमेदवार उभे करणार असल्याची घोषणा देखील त्यांनी केली आहे. स्वाभिमानीचे राजू शेट्टी त्यांच्यासोबत या संदर्भात कोणतीही चर्चा झाली नसून आपण अद्याप स्वाभिमानी सोडली नसल्याचे प्रतिपादन सुद्धा त्यांनी या प्रसंगी बोलताना केले आहे. रविकांत तुपकर यांची बुलढाणा जिल्ह्यातील ख्याती पाहता आगामी विधानसभा निवडणूक नक्कीच चुरशीची ठरणार अशी चर्चा राजकीय वर्तुळात होताना दिसत आहे. MCN news मराठीकरिता रवींद्र शेगोकार, बुलढाणा.
विधानसभेमध्ये तिसऱ्या आघाडीचा रणशिंग फुकला आहे का असं?
नाही, अजून कुठल्या आघाडीत जायचं का तिसऱ्या आघाडीत जायचं का दुसऱ्या आघाडीत जायचं असं काही निर्णय झालेला नाही आहे. स्वतंत्रपणानं आम्ही उद्यापासून तयारीला लागलेलो आहे.
तुम्हाला महाविकास आघाडी आणि महायुतीकडून काही बोलवणं आलेलं आहे का?
नाही, आम्हाला कुणाकडून अजून काही निमंत्रण नाही. आम्ही स्वतंत्रपणानं या निवडणुकीच्या मैदानात उमेदवार उभे करणार आहोत. आम्हाला शेतकऱ्यांची ताकद या सगळ्या प्रस्तावित पक्षांना दाखवून द्यायची आहे.
जर निमंत्रण आलं तर?
अजून काहीच निमंत्रणाच्या संदर्भात काहीच विचार केलेला नाही. आम्हाला शेतकऱ्यांना डोळ्यासमोर ठेवून ह्या निवडणुका झाल्या पाहिजे विधानसभेच्या. म्हणून शेतकऱ्यांना हे जे लोक फाट्यावर मारतायत, सोयाबीनला भाव नाही, कापसाला भाव नाही, कर्जमाफीचा निर्णय सरकारने घेतला नाही, शेतीला मजबूत कंपाऊंड नाही, जंगली जनावरांच्या त्रासापासून वाचण्यासाठी शेतकऱ्यांच्या प्रश्नावर विधानसभेच्या निवडणुका केंद्रित झाल्या पाहिजे. याच्यासाठी शेतकऱ्यांना घेऊन आम्ही या निवडणुकांमध्ये उतरणार आहोत.
भाऊ, आजच्या बैठकीमध्ये काय निर्णय घेण्यात आला? काय संदर्भात बैठकीत?
बुलढाणा लोकसभेच्या निवडणुकीमध्ये काही फरकाने आमचा पराभव झाला आणि त्याच्यानंतर आज आमची जिल्ह्यातल्या प्रमुख लोकांची बैठक झाली आणि या बैठकीमध्ये सर्वानुमते बुलढाणा लोकसभा मतदारसंघातल्या 6 विधानसभा मतदारसंघामध्ये स्वतंत्रपणानं उमेदवार उभे करण्याचा निर्णय आजच्या बैठकीमध्ये आम्ही घेतला. त्यामध्ये बुलढाणा मतदारसंघ, चिखली मतदारसंघ, सिंदखेड राजा, मेहकर, खामगाव आणि जळगाव जामोद या 6 विधानसभा मतदारसंघामध्ये स्वतंत्रपणानं शेतकऱ्यांच्या प्रश्नावर लढणारे असे 6 उमेदवार आम्ही स्वतंत्रपणानं उभे करणार आहोत. आणि लवकरच 13-14 तारखेला पुण्यामध्ये महाराष्ट्रातल्या सगळ्या प्रमुख पदाधिकाऱ्यांची एक बैठक कार्यकारिणी त्या ठिकाणी आम्ही घेणार आहोत आणि त्या बैठकीमध्ये महाराष्ट्रात कुठे कुठे निवडणुका लढवायच्या याचा निर्णय त्या ठिकाणी होईल आणि कार्यकारिणीमध्ये राज्य पातळीवरचा निर्णय आमचा होईल.
होणार आहेत.
ते अजून मला माहीत नाही. आता मी माझ्या सहकाऱ्यांची चर्चा करीन आणि त्या बैठकीला कोण कोण येतं आम्ही ते पाहू आता.
हा निर्णय घेतला राजू शेट्टीची चर्चा झाली.
अहो, आत्ता ह्या निर्णय आत्ता झाला. पुण्यामध्ये सगळ्या राज्यातल्या प्रमुख लोकांची बैठक घ्यायची आणि त्या ठिकाणी अनेक निर्णय राज्य पातळीवरचे घ्यायचे असा निर्णय या बैठकीत झाला. अजून आम्ही कोणाशी बोललो नाही त्यात.
राजू शेट्टीची चर्चा झाली का पण या संदर्भात?
नाही
बच्चू कडूंच्या तिसऱ्या आघाडीत जाणार आहे तुम्ही?
नाही, आता त्यांनी काल आमची भेट झाली तेव्हा चर्चा सांगितली की असा असा एक प्रयत्न चालू आहे, असं प्राथमिक चर्चा झाली, बाकी काही अजून ठरलं नाही.